तर इथं पाहू शकता मी चेन स्टिच वगैरे देऊन घेतलेली आहे. जरी थ्रेडनं 2 चेन स्टिच छोट्या छोट्या एकदम देऊन घेतलेले आहेत, एकदम शेजारी शेजारी. अशा प्रकारे स्लीव्ज आहे, स्लीव्हचं मार्किंग वगैरे करून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं अंधक दिसत असेल, तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार मार्किंग वगैरे करून घ्या. इथं जेवढा दंडघेराचं माप आहे तिथपर्यंत आपला वर्क करायचं आहे, तिथपर्यंत मी अशा प्रकारे चेन स्टिच देऊन घेतलेली आहे. आता याच्यासाठी लागणारं सामान दाखवते मी तुम्हाला. तर इथं बघू शकता, सर्वप्रथम आपण जरी थ्रेड घेतला होता त्याला स्टिच करण्यासाठी ही सुई, हे दोन झाले. त्यानंतर आपल्याला शुगर बीट्स लागतात, शुगर बीट्स आणि याच्या सुया हे पण झालं. आता शुगर बीट्स टाकण्यासाठी हा तंगूस थ्रेड घेतलेला आहे, साधा मशीनचा थ्रेड घेतला तरी देखील चालतं. त्यानंतर हे 4 नंबरचे मणी घेतलेले आहेत. त्यानंतर ही अशी स्टोन चेन घेतलेली आहे आणि हे वाले गहू बीट्स आहेत आणि अजून एक म्हणजे हे वाले स्टोन आहेत, जे की याला फिटिंग स्टोन किंवा पत्रा स्टोन म्हटलं तरी देखील चालतं, जे की असे स्क्वेअर शेपमध्ये घेतलेले आहेत, चौकोनी आकारामध्ये. तर चला मग वर्कला सुरू करूया. एवढं सामान घेतलेलं आहे आणि इथं स्लीव्ज आहे आपली. तर चला सुरू करते. इथं घेतलेला आहे मी तंगूस थ्रेड आणि आता त्यानंतर आपल्याला इथं शुगर बीटची आउटलाईन देऊन घ्यायची आहे. तुम्ही साधा थ्रेड घेतला तरी पण चालेल मशीनचा, फक्त त्याच्यावरती पॉलिस्टर असं लिहिलेलं पाहिजे, जेणेकरून तो तुटत वगैरे नाही पटकन. तर अशा प्रकारे नीडल्स भरून घेतलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही वर्क जास्त प्रमाणात असतं म्हणजे ब्लाऊज वगैरे, तर त्यावेळेस तुम्ही अशी नीडल्स भरायची आहे. एक एक सिंगल सिंगल शुगर बीट्स भरायला खूप वेळ लागतो, त्यामुळे शक्यतो शुगर बीट्सची नीडल्स जी आहे तर ती अशीच भरली जाते. नसेल माहिती तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल की कशी भरायची ते. त्यानंतर इथे घेतलेत मी 4 नंबरचे मणी आणि हे 4 नंबरचे मणी आपण बरोबर अशी सुईमध्ये भरून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला इथं एक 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 असा मणी टाकत जायचं आहे. 2 टाकायचे नाही, तर 2 टाकले तर ते लूज पडतं आणि फिनिशिंग जी आहे तर ती पूर्ण बिघडून जाते. यासाठी अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण जी जेवढी लाईन आहे तिथपर्यंत हे मणी टाकून घेतलेले आहेत आपण. आणि त्यानंतर परत मी याच्या शेजारी एक शुगर बीटची लाईन देऊन घेते. मी जसं करते सेम तुम्हाला देखील तसंच करायचं. ही डिझाईन बनवायची असेल तर शुगर बीट्स टाकताना खूप जास्त टाकायचे नाही, 2-2 टाकायचे आहेत. त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत गहू बीट्स. तर हा धागा मी कुठेही अजून याला गाठ वगैरे मारलेली नाही आहे, सुरुवात केली होती तिथपासून अजून कुठेच गाठ मारलेली नाही आहे. सगळीकडे असंच वर्क चालू आहे, जिथं एंड झालं तिथून सुरुवात करते परत मी, म्हणजे शुगर बीटची लाईन एंड झाली तिथून आता लगेच गहू बीट्सला सुरुवात केली आहे. आणि असे हे त्रिकोणी आकारामध्ये टाकत जायचे, म्हणजे इकून एक टाकायचं, इकून एक टाकायचं. आणि याला प्रत्येक वरती इथं बघू शकता तुम्ही, इथं पण मी 2 टाके घेतलेले आहेत, परत खाली आलं खाली पण 2 टाके घ्यायचे आहेत, जेणेकरून ते पॅक बसलं जातं. सिंगल फक्त टाका घेतला तर ते लूज पडतं आणि त्याची सेप जो आहे तर तो बिघडतो. त्यासाठी तुम्हाला डबल स्टिच घ्यायचा आहे आणि मग पुढचं गहू बीट्स टाकायचं आहे. त्यानंतर इथं देखील वरती मी परत एक शुगर बीटची लाईन द्यायला घेतलेली आहे. हे तुम्ही तुमच्या ब्लाऊजची जेवढी बॉर्डर आहे त्याच्यावरती डिपेंड करू शकता हे अंतर.
किती जास्त ठेवायचं किती कमी करायचं. तर जेवढी माझ्या ब्लाऊजची बॉर्डर होती तर तेवढं मी परत घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला जिथपासून सुरुवात करायची तिथपासून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथं घेतली मी स्टोन चेन. तर स्टोन चेन जी आहे तर ते आपल्याला पूर्ण दंड घेरायला लावायची नाही आहे, फक्त मधीच लावायची आहे. म्हणजे दोन्ही पण फिटिंगच्या साईडनं आपल्याला जवळपास 1.5-1.5 इंचावरती सोडून द्यायचं आहे. 1 ते 1.5 इंच तरी कंपल्सरी सोडायचंच आहे, कारण की ज्यावेळेस आपला हात जो आहे तर तो फिटिंगच्या साईडला खाल्ल्या साईडला घासला जातो आणि साडी खराब व्हायचे चान्सेस असतात. तर हे स्टोन चेन चिटकवली, त्याच्या साईडला पुढं काय करायचं, जी रिकामी जागा राहते तर तिथं तुम्हाला शुगर बीट्सना आउटलाईन देऊन घ्यायची आहे, जेणेकरून तो गॅप भरून निघेल. आणि परत आपण त्याच्याशी आधी जशी शुगर बीट्सना आउटलाईन दिली होती तर तीच आउटलाईन पुढं कंटिन्यू करत तुम्हाला शुगर चेन स्टोनला देऊन घ्यायची आहे. इथं मी जसं केलं आहे तसं सेम इथं दिसत आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला, दोन्ही पण साईडला असंच करायचं आहे, जेणेकरून साडी खराब होत नाही आपली यासाठी कस्टमरची, अन्यथा मग ते स्टोन चेन धारदार असते त्यामुळं खराब होती साडी. तर इथं बघू शकता मला जिथं जिथं पॉईंट ब्लाऊजला हायलाईट करायचे, म्हणजे हे तुमच्यावरती डिपेंड असतं किती करायचे तुम्हाला, म्हणजे खूप असं जास्त करायचं असेल तर तुम्ही ह्या बुट्टी वर्क जे आहे तर ते जास्त करू शकता, कमी असेल तर कमी करू शकता, फक्त दोन्ही स्लीव्जला सेम झालं पाहिजे. मी इथं 2 गहू बीट्स टाकले, त्याच्याखाली एक 4 नंबरचा मणी आणि एक शुगर बीट्स टाकून अशा प्रकारे बुट्टी देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर इथं घेतलेले आहेत मी स्क्वेअरमध्ये ह्याचे चौकोनी फिटिंगचे स्टोन किंवा पत्रा स्टोन, तुमच्या जिकडे जे म्हणतात तर ते तुम्ही म्हणू शकता. याची साईज काय मला माहीत नाही आहे, जेवढं मला माहिती असतं तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. याची साईज माहीत नाही आहे त्यामुळे मग याची साईज नाही सांगू शकत, परंतु फक्त थोडेसे मोठे साईजला, खूप छोटे नाही येतं. फक्त ह्या गहू बीट्समध्ये व्यवस्थित बसून उठून दिसले पाहिजे अशा प्रकारे तुम्ही पण घेऊ शकता. आणि आता आपण सगळीकडे हे स्टोन जे आहेत तर ते तुम्हाला चिटकून द्यायचे. इथं बघू शकता खाली वरती जेवढं पण आपण हायलाईट ब्लाऊज केलं होतं तिथं तिथं हे स्टोन मी चिटकून दिले. तर आणि त्यानंतर इथं परत आपण खालच्या बॉर्डरला आपण ही शुगर बीटची लाईन देत नाही आहेत, फक्त वरच्या बॉर्डरला देते मी इथं शुगर बीटची लाईन. तर इथं शुगर बीट्स टाकताना तुम्हाला सेंटरला एकच टाकायचं आहे आणि बाकीकडे तुम्ही दोन दोन टाकू शकता. तर सेंटरला एक टाकायचं कारण म्हणजे ज्यावेळेस त्रिकोण वरती ज्यावेळेस त्रिकोण बनवायचा असतो त्यावेळेस तर तिथं व्यवस्थित टोक दिसावं यासाठी तुम्हाला तिथं फक्त एक टाकायचं आहे आणि डबल स्टिच घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही दोन दोन टाकू शकता. जास्त टाकले तर फिनिशिंग बिघडून जाते आणि मग ते एवढं छान दिसत नाही. तर इथं बघू शकता किती सुंदर वर्क झालेलं आहे आपलं, ही स्लीव्ज बनवून कंप्लीट आहे. आणि असं काहीसं बनलं होतं, दोन्ही स्लीव्ज, पुढचा गळा आणि मागचा गळा. तर ह्या ब्लाऊजचे जे आहे वर्क करायचे चार्जेस तर ते मी 1300 रुपये घेतले. आणि ह्या ब्लाऊजचा शिवून चार्ज जो आहे तर तो मी 1650 रुपये घेतला होता. त्यामध्ये शिलाई 350 रुपये एक्स्ट्रा होती. आणि फक्त वर्क करून हवं असेल तर 1300 रुपयामध्ये तुम्हाला भेटेल सेम टू सेम वर्क करून. ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता ब्लाऊज वर्क करायचं असेल तर. Thank you.